माझं नाव शिवानंद विश्वनाथ जोगी, डेगुळ देशमुख. ही माळरान जमीन आहे. ह्याला प्रथम उन्हाळ्यामध्ये चार पाळ्या घातल्या. त्याच्यानंतर पाऊस पडल्यानंतर मिरगी मिरगाच्या वेळेस पेरणी करताना शेण, गावरान गाईचं शेण चाळून चाळणीमधून चाळ्यामार्फत पेरणी करताना दिलं. नंतर फवारणी रासायनिक नाही करायची म्हणून लिंबाचा पाला आणि गावरान गाईचं गवत हे वापरून ह्याची फवारणी केली आणि सध्या आता फुलं लागत आहेत ह्याला.
ह्या पद्धती.
या पद्धतीनं शेतकरी मित्राला विनंती आहे की समध्यांनी थोडं थोडं अर्धा एकर तर विषमुक्त शेती करावी, सेंद्रिय पद्धतीने करावी, एवढीच विनंती आहे बस. नमस्कार.